नवी Mumbai च्या ओ सिटीचा आवाज जिथं तिथं घुमला. नवी Mumbai च्या ओ सिटीचा आवाज जिथं तिथं घुमला. अरे बारा नंबर बटन वाला विजय नाहटा साहेबाला. बारा नंबर बटन वाला विजय नाहटा साहेबाला.
बारा नंबर बटन वाला विजय नाहटा साहेब आला. बारा नंबर बटन वाला विजय नाहटा साहेब आला.
आताच होणार जनतेचं हित, विकासाची होईल सुरुवात.
विकासाची होईल सुरुवात, विकासाची होईल सुरुवात.
अरे बदल होईल काही कालात, साहेब येता हो सत्तेत.
साहेब येता हो सत्तेत, साहेब येता हो सत्तेत.
आता पुढे हो आणू शहर आजवर मागे जो तो राहिला. भ्रष्टाचाराचा होईल अंत अशी खात्री आहे जनतेला. अरे बारा नंबर बटन वाला विजय नाहटा साहेबाला. अरे आला रे आला रे आला बारा नंबर बटन वाला.
Navi Mumbai तील बेलापूर मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विजय नाहटा यांची तुर्भे गाव येथे प्रचार रॅली आयोजित करण्यात आली होती. यावेळी त्यांच्या समवेत हजारोंच्या संख्येने नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. उपस्थित माता भगिनींनी विजय नाहटा यांची दृष्ट काढत बेलापूरचे आमदार विजय नाहटा होतील अशा घोषणा देखील दिल्या. ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडत विजय नाहटा यांच्या प्रचार रॅलीचे तुर्भे गावात स्वागत करण्यात आले. त्यासोबत नाहटा यांनी विविध मंदिरांना भेट देऊन तेथील देवींचे दर्शन घेतले. या प्रचार रॅलीची सांगता तुर्भे स्टोअर या ठिकाणी करण्यात आली आहे.
सर्व शेकडो कार्यकर्ते, या भागातले सर्व रहिवासी बंधू भगिनींनो, प्रचंड उत्साह या भागामध्ये दिसतो आहे आणि खूप खूप चांगलं वातावरण आहे. या भागामधल्या सगळ्या लोकांना माहिती आहे की या महापालिकेवर, या शहरावर कोण आमदार होते, कोण खासदार होते, कोण मंत्री होते आणि एक दिवस नाही, दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष त्यांनी या झोपडपट्टीवासियांकडे शंभर टक्के दुर्लक्ष केलेलं आहे.
या भागातल्या झोपड्यांचा जेव्हा जेव्हा प्रॉब्लेम आला, इथला असेल, हनुमान नगरचा असेल, त्यावेळी ह्या सगळे दुकानं असेल, झोपड्या असेल, या वाचवण्याचं काम फक्त आम्ही केलेलं आहे, याची आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. तुम्हा लोकांसाठी एस आर ए स्कीम लागू करण्याची प्रक्रिया ऑलरेडी चालू झालेली आहे. ऐरोलीचं काम संपल्यानंतर या ठिकाणचा सर्वे मला असं वाटतं फार तर एखाद्या महिन्यामध्ये सुरू होईल. आणि कालही मी हनुमान नगरमध्ये सांगितलं की जोपर्यंत नवीन घरं मिळत नाही तोपर्यंत इथल्या एकाही घराला, दुकानाला कुणी हात लावू शकणार नाही, याची मी तुम्हाला खात्री देतो. या भागामधल्या आम्ही आम्ही फक्त आणि फक्त गरिबासाठी काम करतो याची पूर्ण शहराला कल्पना आहे. कोरोना काळामध्ये हजारो कुटुंबांना अनेक वेळा धान्य देण्याची, सेवा करण्याची संधी, दीपावलीमध्ये सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली. या भागातल्या लोकांना, तरुणांना हाताला काम देणं.
Bureau report, Awaaz today, Navi Mumbai.